जर तुम्हाला आता 12वी नंतर नाशिकमध्ये इंजिनिअरिंग करायचे असेल तर नाशिकमधील top 10 इंजिनिअरिंग कॉलेजची या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये मी ज्या पण इंजिनिअरिंग कॉलेजची माहिती सांगणार आहे ती सर्व माहिती त्या कॉलेजच्या वेबसाईटवरून घेतलेली आहे. तर यामध्ये पहिलं कॉलेज आहे के के वाघ Institute of Engineering Education and Research. या कॉलेजमध्ये ॲडमिशन MHT CET आणि JEE main परीक्षण होते. या कॉलेजची फी आहे 1,38,000 ओपनसाठी आणि 76,800 रुपये ओबीसीसाठी आणि प्रत्येक कास्टनुसार वेगवेगळी फी आहे जी तुम्हाला कॉलेजच्या वेबसाईटवर बघायला मिळून जाईल. त्यानंतर या कॉलेजचा प्लेसमेंट पॅकेज ॲव्हरेज 5.57 LPA आणि हायेस्ट पॅकेज आहे 22 LPAचं. त्यानंतर दुसरं कॉलेज आहे संदीप University School of Engineering and Technology. या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन SU JEE, त्यानंतर JEE आणि MHT परीक्षेच्या गुणांवरून घेऊ शकता. त्यानंतर या कॉलेजची फी 1,30,000 रुपये वर्षाला आणि प्रत्येक ब्रांचनुसार वेगवेगळी फी आहे जी तुम्हाला कॉलेजच्या वेबसाईटवर बघायला मिळून जाईल. त्यानंतर या कॉलेजचं प्लेसमेंट पॅकेज आहे मीडियन 4.80 LPAचं आणि त्यानंतर हायेस्ट पॅकेज आहे 25 LPAचं. त्यानंतर तिसरं कॉलेज आहे गुरु गोविंद सिंग College of Engineering and Research Centre. या कॉलेजचे ॲडमिशन आहे MHT CET आणि JEE मेनच्या परीक्षेवरून होते आणि या कॉलेजची फी 84,000 रुपये प्रति वर्षाला ही ओपनसाठी फी आहे आणि कास्टनुसार वेगवेगळी फी आहे ती तुम्ही कॉलेजच्या वेबसाईटवर बघू शकता. आणि या कॉलेजचा प्लेसमेंट पॅकेजचा डेटा उपलब्ध नाहीये, त्यामुळे तुम्हाला ती माहिती कॉलेजला जाऊनच विचारावं लागेल. त्यानंतर चौथी कॉलेज आहे PVG College of Engineering and Shrikrishna S Dhamankar Institute of Management, Nashik. या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन MHT CET किंवा JEE मेनच्या गुणांवरून घेऊ शकता आणि या कॉलेजची फी आहे 62,000 रुपये ओपनसाठी, त्यानंतर 35,000 रुपये OBCसाठी आहे आणि प्रत्येक कास्टनुसार वेगवेगळी फी आहे जी तुम्ही कॉलेजच्या वेबसाईटला बघू शकता. आणि या कॉलेजचं प्लेसमेंटचं ॲव्हरेज पॅकेज आहे 3 ते 4 LPA. त्यानंतर पाचवी कॉलेज आहे MET visual knowledge city. या कॉलेजमध्ये ॲडमिशन आहे MHT CET आणि JEE मेनच्या गुणांवरून घेऊ शकता आणि या कॉलेजचा सरासरी पॅकेज आहे 4 ते 5 LPA आणि या कॉलेजची फी आहे 1 लाख रुपये प्रति वर्षाला ही ओपनसाठी फी आहे आणि प्रत्येक कास्टनुसार वेगवेगळी फी आहे जी तुम्ही कॉलेजच्या वेबसाईटला बघू शकता. त्यानंतर सातवी कॉलेज आहे NDMVP KBT College of Engineering, Nashik. या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन MHT CET आणि JEE मेनच्या गुणांवरून घेऊ शकता. या कॉलेजची फी आहे 1,32,000 रुपये वर्षाला ओपनसाठी आणि 77,000 रुपये OBCसाठी आणि कास्टनुसार वेगवेगळी फी आहे ती कॉलेजच्या वेबसाईटला तुम्ही बघू शकता. आणि या सुद्धा कॉलेजचा प्लेसमेंट पॅकेजचा डेटा उपलब्ध नाहीये जो तुम्हाला कॉलेजला जाऊन विचारावा लागेल. त्यानंतर आठवी कॉलेज आहे गोखले education societies RH Sapat College of Engineering Management Studies and Research. या कॉलेजमध्ये ॲडमिशन MHT CET आणि JEE मेनच्या गुणांवरून घेऊ शकता. या कॉलेजची फी तुम्हाला कॉलेजला जाऊनच चौकशी करावी लागेल आणि या कॉलेजचा सुद्धा प्लेसमेंट पॅकेजचा डेटा उपलब्ध नाही जो तुम्हाला कॉलेजला जाऊनच विचारावा लागेल. त्यानंतर नववी कॉलेज आहे sir Visvesvaraya Institute of Technology SVIT Nashik. या कॉलेजची फी 87,900 ओपनसाठी, 50,000 रुपये OBCसाठी प्रत्येक वर्षाला. कास्टनुसार वेगवेगळी फी आहे जी तुम्हाला कॉलेजच्या वेबसाईटला बघायला मिळून जाईल. आणि या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन MHT CET आणि JEE मेनच्या गुणांवरून घेऊ शकता. या कॉलेजचं प्लेसमेंटचं पॅकेज आहे ॲव्हरेज 3 लाख रुपये प्रति वर्षाला. आणि आता दहावी कॉलेज आहे NJB's late सौ KB Jain college of engineering. या कॉलेजची फी आहे 1,06,916 रुपये ओपनसाठी आणि 62,000 रुपये OBCसाठी. प्रत्येक कास्टनुसार वेगळी फी आहे जी तुम्हाला कॉलेजच्या वेबसाईटला बघायला मिळून जाईल. आणि या कॉलेजमध्ये ॲडमिशन आहे MHT CET आणि JEE मेनच्या गुणांवरून तुम्ही घेऊ शकता आणि या कॉलेजचं प्लेसमेंटचं ॲव्हरेज पॅकेज आहे 4.38 लाख रुपये वर्षाला. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता जे कॉलेजची माहिती सांगितली फक्त त्यावर अवलंबून न राहता तुम्हाला कॉलेजला व्हिजिट करून तिथं चौकशी करायची आहे. मागच्या वर्षीच्या मुलांना, पासआउट झालेल्या मुलांना विचारायचं तिथं कसं शिकवतात, त्यानंतर तिथं प्लेसमेंटचं पॅकेज काय आहे, ही सगळी माहिती काढूनच तुम्हाला त्यावर ऍडमिशन घ्यायचं आहे, कारण हा तुमचा करिअरचा प्रश्न आहे. त्यामुळे सगळी चौकशी करूनच तुमचा निर्णय घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच करिअर रिलेटेड व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.